क्रांतीदिनी शिक्षकांनी ढोल बजाव आणि मुंडन आंदोलन केले असून जिल्हा परिषदेसमोर MAHARASHTRA राज्य शिक्षण परिषद तक्रार निवारण समितीने आंदोलन केले आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसला वाढीव टप्पा देण्याची घोषणा सभागृहात केली, परंतु अजूनही शासन निर्णय निर्गमित न केल्यामुळे शिक्षक आक्रमक झाले आहेत. राज्यातील माध्यमिक, प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांना वाढीव टप्पा देण्याची मागणी केली असून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वीची नियुक्ती असणाऱ्या सव्वीस हजार शिक्षकांना पेन्शनचा लाभ शासनाने दिला नसल्याची देखील खंत यावेळी बोलून दाखवले. यावेळी शिक्षकांनी ढोल वाजवून तसेच मुंडन करून शासनाचा निषेध करत आंदोलन केले असून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आज नऊ ऑगस्ट आहे, क्रांती दिन आहे. राज्यभर शिक्षकांचा असंतोष आहे. या राज्यामध्ये पासष्ट हजार प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक आहे की जे अल्पवेतनावर काम करत आहे. गेले वीस पंचवीस वर्षापासून अल्पवेतनावर काम करत असून वेठबिगारीचे जीवन जगत आहे. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांनी वाढीव टप्पा देण्याची घोषणा सभागृहात केली, पण अजूनही त्याचा शासन निर्णय शिक्षण मंत्री महोदयांनी निर्गमित केला नाही. आणि म्हणून ताबडतोब राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांना वाढीव टप्पा द्यावा, ही आमची आजची या प्रमुख मागणीच्या ही आमची आजची प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच या राज्यामध्ये सव्वीस हजार शिक्षक आहे की जे सेवानिवृत्त ठेपलेले आहे, कित्येकांनी आत्महत्या केलेली आहे. असे सव्वीस हजार शिक्षक ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वीची आहे, पण त्यांना अजूनही पेन्शनचा लाभ या शासनकर्त्यांनी दिलेला नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी फक्त सभागृहात घोषणा केली की मी सुप्रीम कोर्टामध्ये माझे ॲफिडेविट करतो, अजूनही त्यांनी त्या सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारचं ॲफिडेविट केलेलं नाही आहे. आणि या सर्व गोष्टीचा निषेध करण्याकरता आम्ही आज कृती समितीच्या वतीनं हे उग्र आंदोलन करतो आहे. बरेचसे माझे शिक्षक या ठिकाणी मुंडन करत आहे आणि ढोल वाजून ह्या आमच्या शिक्षकांचा आवाज या शासनकर्ता कर्त्यापर्यंत पोहोचला पाहिजे, ही मागणी आम्ही या माध्यमातून करतो आहोत. आपणास विनंती आहे की आमचा हा नाद जो आहे, हा ढोलाचा आवाज जो आहे, ह्या शासनकर्त्यांच्या कानापर्यंत पोहोचण्याकरता आपण सुद्धा सहकार्य करावं ही विनंती.
N T V news Marathi, Wardha.